श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. शुभ गुरुवार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. सर्वप्रथम सर्वांना गुरुवारच्या खूप खूप शुभेच्छा. गुरुवार आपल्याला स्वामी सेवा ज्यांना रोज जमत नाही त्यांनी गुरुवारी अवश्य आणि अवश्य स्वामी सेवा नक्की करावी. आणि हो, मी फायनली आत्ता माझ्या घरात आहे. मला अनेक ईमेल आले, व्हॉट्सअपला कॉल आले, कमेंट्स आले की ताई नक्की काय झाले. तर तो विषय आत्ता मी ऑनलाईन नाही सांगू शकत आहे, पण फायनली मी आत्ता माझ्या घरामध्ये आहे, व्यवस्थित आहे. तुम्ही कुणीही माझी काळजी करू नये, इतकंच मी आत्ता तरी सांगू शकते. सध्याच्या परिस्थितीला तरी मी इतकंच सांगू शकते की मी आत्ता आहे व्यवस्थित. स्वामींची कृपा आपल्यावर असते, स्वामी आपल्याबरोबर काही चुकीचं घडून देत नाहीत आणि चुकीचं घडवायला जे बघतात त्यांच्या आयुष्यात नक्कीच चुकीचं घडतं, आपल्या आयुष्यात काहीही चुकीचं घडत नाही. ह्याचा विश्वास आपण स्वामींवर ठेवूया आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आजचा व्हिडिओ मी असा खास केला आहे की काही ज्या चुका आपल्याकडून कळत न कळत होतात त्या का घडू नयेत, शकून अपशकून जे म्हणतो आपण. आता हे बघा, मी आधीच सांगते की ज्यांची श्रद्धा असेल या गोष्टींवर त्यांनी हा व्हिडिओ ऐका, ज्यांची या गोष्टींवर श्रद्धा नाही त्यांनी हा व्हिडिओ लगेचच थांबवा, काही हरकत नाही. प्रत्येकाचे विचार वेगळे असतात, प्रत्येकाचे काही गोष्टी पाळण्याचे कारणं वेगळी असतात आणि मी फक्त तुम्हाला शास्त्र काय सांगते हे सांगण्याचा माझा प्रयत्न असतो. असं नाही की ह्याची मी तुम्हाला जबरदस्ती करत असते. अगदी लहान लहान गोष्टी सांगणार आहे ज्या तुम्हाला पाळल्या तर तुमच्यासाठी ते आयुष्यात खूप उपयोगी पडणार आहे. आता एक पहिली गोष्ट की अंगात फाटका कपडा घालू नये. कधीही अंगात फाटका कपडा घालू नये, तो आधी शिवावा मग घालावा. आणि अंगात कधी फाटका कपडा अंगावर शिवू पण नये असं म्हटलं जातं. त्याचं कारण आहे की आपल्याला फाटका कपडा अंगावर जर आपण शिवला तर आपल्याला पितृदोष लागतो असं शास्त्र सांगतं. म्हणजे पुराण सांगतं असं की आपण जेव्हा फाटके कपडे अंगावर शिवतो की बाबा इथं फाटले द्या शिवून, आपण बघतो ना पिक्चरमध्ये की नवऱ्याच्या अंगावरचं बटन बायकोनं शिवलंय किंवा नवऱ्याचा शर्ट शिवलाय, हे साफ चुकीचं आहे. हे पिक्चर पुरतं ठीक आहे, पण रिअल लाईफमध्ये आपण कधीही बटन शिवायचं असेल किंवा फाटका कपडा, उसवलेला कपडा शिवायचा असेल तर तो हातात घेऊन शिवावा आणि कधीही तो अंगावर शिवू नये. त्याचं कारण मी तुम्हाला सांगितलं की त्यामुळे आपल्याला पितृदोष लागतो. दुसरं एक कारण, उंबऱ्यावर बसणे किंवा शिंकणे. अनेक बायका मी अशा बघते की ज्या उंबऱ्यावर बसतात आणि गप्पा मारत बसतात, उंबऱ्यावर पाय देतात, उंबऱ्यावर शिंकतात. तर उंबऱ्यावर बसणे आणि शिंकणे हे शास्त्र काय सांगतं हे मी तुम्हाला सांगणार आहे की उंबरा हा खरं तर आपल्याला बसण्यासाठी नाही, तर तिथे सर्व तीर्थे बसतात, तिथे पितृ बसतात, तिथे लक्ष्मीचा वास असतो, तिथे कधीही घराची सात्विक ऊर्जा स्तंभित असते.
शिंकेने त्या सात्विक ऊर्जेचा व्यास होतो, म्हणजे ती सात्विक ऊर्जा नष्ट होते. म्हणून उमऱ्यावर बसणे, उमऱ्यावर शिंकणे टाळावे. आणि चुकून आपल्याला उमऱ्यावर शिंक आली किंवा आपल्या उमऱ्यावर पाय पडला तर तो उमरा पाण्याने धुवून काढावा किंवा त्याच्यावर पाणी शिंपडावे आणि त्याला नमस्कार करावा. हे आपल्याला जुनी लोकही सांगतात, शिवाय शास्त्रही सांगतं. खरंच मला जुन्या लोकांच्या या गोष्टी पटतात आणि या आपण पाळल्या तर त्यांच्यासारखं आपलं आयुष्य घडेल. बघा, पूर्वी तुम्ही डिवोर्स कमी होते, पूर्वी भांडणे कमी होती, पूर्वी पैसा कमी होता पण एकी जास्त होती, एकत्र कुटुंब होतं, खूप एकमेकाला मदत व्हायची. आता हे सगळं बंद होत चाललेलं आहे, कारण आपण नवीन पिढीप्रमाणे विचार करतो आणि नवीन पिढीत आपण आपल्याला बसवायला बघतो. ही सेपरेट राहते तर मी का राहू नये, ही अशी करते तर मी का करू नये, तिनं गाडी घेतली तर मी का घेऊ नये, आणि या सगळ्या चक्रामध्ये आपण अडकतो. पण जुनी लोक बघा, तुम्ही सायकलवर फिरत असत. आजही माझे वडील सायकलवर फिरतात, मला त्याचा अभिमान वाटतो. आजही ते गाडी घेऊ शकत नाहीत असं मुळीच नाही, पण आजही ते पैसा वाचवणं किंवा व्यायाम याचा विचार करतात. आणि आपण हे सगळं आता सोडून दिलं आहे आणि आपण फास्ट लाईफ म्हणजे कसं आपल्याला सगळं शॉर्टकटमध्ये पाहिजे आहे आणि त्याच गोंधळात आपण आपलं आयुष्य विसरून चाललो आहोत. तर चला पुढे जाऊया. झोपलेल्या माणसास कधीही ओलांडू नये किंवा उठवू नये असं का म्हटलं जातं याचं कारण तुम्हाला देते. झोपलेला व्यक्ती शव म्हणजे शिव असतो साक्षात, आणि त्यामुळे झोपलेल्या माणसास म्हणजे त्या शिवास किंवा त्या शवास कधीही उठवू नये, हलवू नये किंवा त्याला ओलांडू नये. साक्षात शिवाला ओलांडल्याचं पाप आपल्याला लागतं, म्हणजे चुकीची गोष्ट आपल्या हातून घडते. म्हणून कधीही शवास म्हणजे झोपलेल्या व्यक्तीस कधीही ओलांडू नये. आता पुढची गोष्ट, तुमच्या घरात समजा मांजर आहे आणि कुणाचा मृत्यू झाला आहे तर मांजरास प्रेत कधी ओलांडून देऊ नये, म्हणजे इकडून इकडं मांजरानं उडी मारली आहे असं चुकूनही घडू नये, कारण ते प्रेत हे प्रेतच राहते आणि त्याला पिशाच्च योनीत त्याला जावं लागतं. जेव्हा मांजर प्रेत ओलांडते त्याला मोक्ष कधीही मिळत नाही. म्हणून मांजराने कधीही प्रेत जे आहे ते ओलांडू नये. आपल्या घरात मांजर असेल तर जर तुमच्या घरात असा कधी वृद्ध व्यक्तीचा किंवा तरुण व्यक्तीचा मृत्यू झाला तर हे नक्की आणि नक्कीच लक्षात ठेवा. पुढची गोष्ट, रात्रीच्या वेळेस काळे किंवा पांढरे उडीद विकत आणू नयेत किंवा कुणालाही देऊ नयेत. याचं कारण तुम्हाला सांगते. शास्त्र काय सांगतं की उडीद हे शक्यतो काळे उडीद बघा आपण नजर काढायला, करणी बाधा या गोष्टीला किंवा शनीला व्हायला आपण काळे उडीद वाहतो. यामध्ये आकर्षण क्रिया आणि बळीतत्व खूप प्रमाणात असते. म्हणूनच आपल्या आयुष्यात काही वाईट गोष्टी घडू नयेत म्हणून रात्रीचे काळे उडीद कुणाला देऊ पण नयेत आणि रात्रीचे काळे उडीद जाऊन विकत आणू पण नयेत. आता बघा, मी पुन्हा पुन्हा सांगते, कुणी याला श्रद्धा म्हणू शकतं, कुणी याला पारंपरिक नियम म्हणू शकतं किंवा कुणी याला अंधश्रद्धा म्हणू शकतं, पण मी याला शास्त्रीय नियम किंवा जुन्या लोकांनी सांगितलेल्या गोष्टी म्हणते. पुढची गोष्ट, सायंकाळी केर काढू नये. आता तुम्हाला ह्याच्या मागचं जुनं कारण सांगते की पूर्वीच्या काळात लाईट नव्हत्या आणि त्यामुळे समजा कुणाचा एखादा दागिना पडलाय, चमकी पडली आहे, नथ पडली आहे, दागिना पडलाय, तर तो केरातनं जाऊन तो गहाळ होऊ नये म्हणून पूर्वी असं शास्त्र काढलं होतं की रात्रीच्या काळात केर काढू नये. पण धर्मशास्त्र काय सांगतं की लक्ष्मीला संध्याकाळचा केर काढलेला आवडत नाही, घरातून लक्ष्मी निघून जाते आणि अलक्ष्मीला घरात संध्याकाळी केर काढलेला खूप आवडतो, म्हणून संध्याकाळच्या वेळेत केर काढू नये. जर तुम्हाला लक्ष्मी घरात यावी असं वाटत असेल तर 4:30, 5, फार तर फार 6, त्याच्या पुढे तुम्ही केर चुकूनही काढू नका आणि केर भरून तो घराच्या बाहेर तर त्याहूनही टाकू नका, कारण लक्ष्मीला आवडत नाही. रस्त्यात तुम्हाला कधीही प्रेत दिसले, रस्त्यात जाताना शवयात्रा दिसली तर ते शुभ समजावे, घाबरून जाऊ नये. लांबून का होईना त्या प्रेताला शववाहिनीच्या गाडीला नमस्कार करावा. तो नमस्कार आपला साक्षात त्या शवाला केलेला नमस्कार शिवापर्यंत पोहोचतो. म्हणून नक्कीच कुणाच्याही घरी मृत्यू झाल्यास तुम्ही त्या व्यक्तीला चरण स्पर्श करावा, कारण तो आता शिवलोकात जाणार असतो, वैकुंठामध्ये जाणार असतो. त्यामुळे आपण त्या शवास नक्की नमस्कार करावा. घाबरून जाण्यासारखं काहीही नाही, कारण आज ना उद्या आपल्यालाही त्याच ठिकाणी पोचायचं आहे. एका हाताने कधीही देवाला किंवा कोणालाही नमस्कार करू नये. आत्ताची ती फॅशन आहे, चुकून माझ्याकडूनही घडतं, मी असं म्हणत नाही, पण कधीही वाकून 3 वेळा असा नमस्कार करावा किंवा सरळ माथा टेकून नमस्कार करावा. ह्याचं कारण सर्व इंद्रियांचा नमस्कार महत्त्वाचा असतो, पंचतत्वांचा नमस्कार महत्त्वाचा नसतो. तर आपल्या सर्व इंद्रिय त्या मोठ्या व्यक्तीपर्यंत पोहोचून त्यांच्यातली सात्विक ऊर्जा, त्यांचे आशीर्वाद, त्यांचे हात आपल्या डोक्यावर पडतात किंवा आपला माथा त्यांच्या पायावर टेकतो तेव्हा त्यांच्या सगळ्या काही सात्विक लहरी आणि चांगली ऊर्जा, पॉझिटिव्ह ऊर्जा आईवडिलांची जी असते, मोठ्यांची जी असते, त्यांना नमस्कार केल्यावरती आपल्यापर्यंत पोहोचते. मात्र तुम्हाला ज्या व्यक्तीवर शंका आहे की ही व्यक्ती आपले चांगले चिंतत नाही, हित बघत नाही, त्या व्यक्ती आपल्यापेक्षा कितीही मोठी असू दे, त्या व्यक्तीला चरणस्पर्श किंवा माथा त्यांचा कधीही त्यांच्यावर टेकू नका. भले त्यांना राग येऊ दे, कारण त्यांच्यातल्या चुकीच्या लहरी आपल्यापर्यंत पोहोचतात. वाकावं फक्त देवापुढं, आपल्या आईवडिलांपुढं आणि चांगल्या व्यक्तींपुढं.
हे मी तुम्हाला नेहमीच सांगते आणि सांगत राहीन. पुन्हा एकदा सांगते की स्वामींवर विश्वास ठेवा, स्वामींवर अपार श्रद्धा ठेवा, स्वामींचे नित्यसेवा करत राहा. तुमच्या आयुष्यात कशाचीही कधीही कमी पडणार नाही. मोठ्या मोठ्या भल्या भल्या संकटातून तुम्हाला देव बाहेर काढेल. स्वामींची सेवा म्हणजे नुसतेच पुस्तके वाचणे किंवा जपमाळा करणे नाही, तर देव हा माणसात आहे, स्वामी हे माणसात आहेत. माणसाने माणसाकडे माणसासारखे बघावे, म्हणजे ती म्हणच आहे, माणसाने माणस गाणंच आहे बघा, माणसाने माणसाशी माणसासम वागावे, हे लक्षात ठेवा आणि नेहमीच चांगले वागा आणि अपेक्षा कमी ठेवा. जितक्या अपेक्षा तितकं दुःख, हे लक्षात ठेवा. आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. सगळ्यांच्या आयुष्यात सुख येऊ दे ही स्वामींचरणी गुरुवारी अपेक्षा करते, इच्छा व्यक्त करते. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओमध्ये काही आवडलं असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.